काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार आज एका खो खो स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्तानं इचलकरंजी शहरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्याबरोबरच आपले जिल्ह्याचे नेते आदरणीय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचंही सुद्धा त्यांच्यासोबत आगमन झालेलं आहे. याचबरोबर माजी आमदार राजेश पाटील साहेब, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर साहेब आणि सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. इचलकर महायुतीचं नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा दादा उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी राज्याच्या तिजोरीच्या चाव्या या अजितदादांच्या हातामध्ये आलेल्या आहेत आणि या निमित्तानं आपल्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जे वेगवेगळे प्रश्न आपण दादांच्याकडे उपस्थित केले होते त्यानुसार चौदा ऑगस्टला दादांनी मीटिंग घेऊन त्यातले बरेचशा प्रश्नांची निर्गत करण्याचा प्रयत्न केला होता. आज दादा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्या इचलकरंजी वासियांच्या वतीनं विनंती आहे की ज्या इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपण त्या बैठकीमध्ये निर्देश दिले होते त्यानुसार पुढील काही कारवाई चालू आहे, पण आज सुद्धा इचलकरंजीला आठवड्यातून एक दिवस पाणी येतंय. इचलकरंजी वासियांच्या सगळ्यांचीच मागणी आहे की काही ना काही यामध्ये मार्ग काढून या इचलकरंजी शहराला शुद्ध आणि पुरेसं पाणी मिळायला पाहिजे, यासाठी दादा आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्या इचलकरंजी वासियांची मागणी आणि ती खास करून आज आपल्यासमोर मांडावी असा सगळ्यांचा आग्रह सुद्धा इचलकरंजी वासियांचा आपला आहे आणि निश्चितपणानं आपण यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लागा लावाल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि एक महत्त्वाचा विषय दादा आपल्या चौदा ऑगस्टच्या मीटिंगमध्ये ठरला, इचलकरंजी शहराला क एक ह्या टीपी स्कीमची अंमलबजावणी न झाल्यामुळे मिळकतीवर शेरे आहेत यांचे बांधकाम परवाने मिळत नाहीत, त्यामुळं या सगळ्यांना इमारतींना घरफळाच्या दुप्पट दरानं शास्ती लागलेली आहे. अशी जवळजवळ अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची शास्ती या शहरातील चौ जवळजवळ चौदा हजार मिळकतींच्यावर प्रलंबित आहे. आपण त्या मीटिंगमध्ये आदेश दिले होते की ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडचा हा शास्तीचा प्रश्न मिटवला होता त्या पद्धतीनं इचलकरंजीचा सुद्धा शास्तीचा प्रश्न मिटवण्याच्यासाठी नगरपालिकेनं प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव कॅबिनेट समोर आणावा आणि त्याचे ते माफ करण्यात येईल अशा पद्धतीच्या आपण सूचना दिल्या होत्या. त्या पद्धतीने इचलकरंजी नगरपालिकेनं प्रस्ताव करून सादर केलेला आहे, पण त्या कॅबिनेट पूर्वी मध्ये येण्यापूर्वीच नगर विकासमध्ये काहीतरी त्रुटी काढून ते थांबवलेलं आहे. दादा, आगामी कॅबिनेटमध्ये आपण स्वतः लक्ष घालून हा जर प्रश्न मार्गी लावला तर जवळजवळ चौदा ते पंधरा हजार मिळकतदारांच्या वर असणारी ही अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची टांगती तलवार ही दूर होणार आहे. यामुळे अनेक अडचणी या सगळ्या मिळकतधारकांना येत आहेत. आपण त्याचा निर्णय केलेला आहे, फक्त ते कॅबिनेट समोर येण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. अन्यही बरेच महत्त्वाचे विषय या इचलकरंजी शहराच्या संदर्भामध्ये आहेत, त्यामध्ये सुद्धा आपण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. इचलकरंजी शहराच्या ज्या समस्या आम्ही आपल्यापर्यंत आणू त्यासाठी इचलकरंजीकरांसाठी आपण मुश्रीफ साहेब तर निश्चितपणानं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत मदत करत असतात, आपण सुद्धा आमचे गॉडफादर म्हणून त्या ठिकाणी मदत करावे अशा पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यालयामध्ये आल्याबद्दल आपले सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो.